असं लईच बारीक पाहिजे तुम्हाला, लई बारीक म्हणजे माहीतच नाही. हो, नाही कोणा नाही कळलं तर
हा
सुनू सुनू
काकीला बोलून आणायचं आणि ती एकूण तर म्हणायचं नाही का कोणा कोणतरी.
हा, नाही एकदा आपल्याला मला देणार बस.
असं
एक नंबर दोन नंबर येतो की आपल्याला.
हा
ही दोन नंबर टाकली.
ओ त्याच्या ना लिहून द्या. ब ती जाळी ना, जाळीवर बगर बिगर.
हे बघ, ए हे बघ बंद केलं बरं का.
हा
नाही, एक नंबर दोन नंबर नंबर आहे त्या
आता बघ
हा
जाळ्यांवर.
हा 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 हा
सगळं ओके आता, सगळं ओके. या बटनाला काहीच नाही करायचं.
हा
असं हे बटन आहे का बाजरी आणि बाजरीपेक्षा बारीक जी गोष्ट असते
बघ
नाही, ते बी मिक्सर
बेसन पीठ.
बगर.
सारखंच आहे.
नाही,
बाजरी आणि बाजरीपेक्षा बारीक असेल तर इकडं खाली करायची याला.
बेसन पीठ, बेसन
आणि गहू आणि गव्हा,
ती काय सुरका बाय आहे की बघ की बाय.
बेसन पीठाला
नाही, बाजरीपेक्षा लहान ग बेसन पिठाला तर डाळ लागते मोठी ना.
हा गहू आणि गव्हापेक्षा
हा, गव्हापेक्षा मोठी.
अहो
म्हणजे धान्य.
म्हणजे मला वाटलं पीठ करायला काय मला वाटलं.
पीठ नाही, बाजरी धान्य आणि बाजरीपेक्षा बारीक धान्य तर खाली, आणि गहू गव्हाच्या नंतर मका हरभरा काही बी दळायचे
हा.
हा हा दोन नंबर.
तुम्हाला डाळ तर ही वर दोन नंबर लागायचे. आता आपण ही गहू
अहो आधी पूजा करा मग टाका ना.
मग काय मला ते मग तुमचं ते कुठं वर दिले का का लाईट नाही ते काय
नाही, चालू असतं.
बघ एवढे गहू
नाही ते. हा
काय बघ.
आता ही गहू आहेत ना एवढे टाकले आपण.
हा
तेव्हा तिथं बंद करताना ह्याला ह्याच्यात ठेवायचं आणि हे करायचं बंद.
हा ती गोळा करा आता.
आणि आता ही ठेव चालू.
घे गोळा. करा चालू.
चला करा आता पूजा.
करायचं.
चला उद्घाटन झालं, उद्घाटन
नाही, घ्या मामी, घ्या.
करा करा करा.
कर सुरका, कर तू.
अहो घ्या, त्याला काय,
करा वहिनी वहिनी.
हा,
तुला आवडते त्याला काय
आधी मोठ्या वहिनी साहेबांना करू द्या.
पियारा.
काय नाही.
थांबा थांबा पंप काढा
तिकडनं काढ ना, तिकडनं इकडं अंधार आहे, तिकडनं जरा इकडनं.
नाही असंच नाही, चांगलं येतो एकदम.
सुरुवातीचं
तर हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन आणि मस्त असा व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्षाच्या मस्त आपली नवीन एक छानशी गावाकडे एक वस्तू घेतलेली आहे, तर पाहू शकताय. तर ही घेतलेली आहे आम्ही मिनी मिनी मशीन घेतलेली आहे, जेणेकरून आपण घरातील सर्व डाळी वगैरे गहू दळू शकतो. तर त्यासाठी ही मशीन घेतलेली आहे. याच्यात खारीक, खोबरं आणि मसाले पण होतात, लाल चटणी वगैरे. तर खूप छान आणि घरगुती उपयोगी पडणारी ही वस्तू. तर बरेच दिवस ही घ्यायची होती, ठरलेलं होतं, तर फायनली आम्ही ती घेतलेली आहे, म्हणजे ह्यांनी आणली आहे. कारण बेसन पीठ हे ते दळायला सारखं सारखं लागत असतं, त्याच्यामुळे तर खूप म्हणजे जरुरीचं वस्तू आहे. तर कशा आहे कमेंट बॉक्स सांग कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, खूप छान आहे. आणि त्याचं पूर्ण त्यांनी सांगितलेलं आहे कोणत्या जाळ्या वगैरे कशा लावायच्या, ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
बघू
डबा डबा बाहेर ओढ
खाली पडन ना पीठ नाही.
काढ गोल बिल घेऊ.
आलं पीठ.
मग काय येणार ना आता.
कसं आलंय बघू.
पण अजून लय पीठ आहे त्याच्यात.
चांगलं आले.
बारीक आहे ना.
हम्म.
हा हा.
आमच्यातले आवाज मोठा आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठा आवाज.
मग काय टाकाटाकच होतंय मग.
आमच्या फ्रूट चिंतेची चांगली फ्रूट चिंतेची
हम्म?
एकदम मस्त आहे चित्र, कलर बी भारी. अ, छोटे दादे त्यांच्यापेक्षा ना.
ते तेवढीच आहे की ग.
अगं लय बारकी आहे, लय छान आहे उलट.
अशी त्यांची एवढीच आहे की.
एवढी का?
हो
खबर घे का?
कवर पण दिलाय बघितलं का?
हो, झालं कवर लावून टाकायचं.
हा, कवर लावून ठेवायचं एकदम टकाटक.
पडते की.
खाली बोर्ड इथून थोडंसं आपल्या इकडे लावायचे ना. कुठं ठेवणार मशीन तुम्ही?
हम्म?
ते कोपऱ्यात ठेवायचे.
आपली मशीन डायरेक्ट गोठ्यातच. मशीन सगळी इकडं कोंबड्या
पुढच्या वर्षी तरी करायचंय आपल्याला.
कोंबड्या म्हणत असताना काय चाललंय ह्यांचं? एक अंडे घालते ती म्हणते बार बार डिस्टर्ब करायचंय मला. घाल बाई घाल, आम्ही घेऊन जातो मग.
केलं केलंच नाही, आत टाकलं तर नाही आता बाहेर तुम्ही. अरे तुम्ही खालचं काढलं म्हणजे तुम्ही कोंबडी निघत ना बाहेर.
हम्म?
तुम्ही कोंबडी बाहेर निघत ना ते त्याला काय करायला पाहिजे बघा तिथं.
कुठं? हम्म.
अंड घातले वाटते.
एकच डबा आहे काय हो? पिशव्यात त्या पिशवी आहे पिशवी.
हम्म. लावायची ना पिशवी लावायची असते डब्यात पीठ.
हा
आणि हे काय माहिती आहे का, हे ना ह्याच्यातून धान्य दळायचं आणि खारी खोबरं वगैरे जे असतं ना,
हा हा
खाली खोबरं पण बरं चांगलं
हे करायचं बरं का. गहू आहे ना, गहू गव्हापेक्षा मोठा असलं तर वर, बाजरी बाजरीपेक्षा छोटा असलं तर खाली बरं का.
खाली
आणि ही असं जर असेल तर ऑफ, असं असेल तर ऑन. ह्याला काय करायचं, खारी खोबरं हळकुंड बिळकुंड असले तर ह्याच्यातून टाकायचं.
ऑन ऑफ. हा हा होय, भारीच आहे की सिस्टीम.
आणि आणि बाकीचे जर धान्य असेल तर ती
नॉर्मल असेल.
वरून टाकायचे ना.
बाकीचे धान्य असेल ते ह्याच्यातून टाकायचे ह्यातून.
अच्छा, असं तर नाही, खारी खोबरीच नाही वाटतंय.
नाही आता नवीन.
ठीक आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट अजून काय होतं, हां आता हे का हे जाळ्या ज्या लावायच्या ना, जाळ्या ह्या जाळ्या बदलायच्या असतात. होय.
कुठे करायचं? हा ओके.
हा, तिथं बोट केला की झालं.
आणि हे कसं आहे ना, इथं तेलाची मशीन लावून आलो आपण, काहीतरी लावून त्याच्या पाठीमागे.
हम्म
कुठे असते मशीन त्याची?
बारीक आहे तिथं, बस ना तिच्या माग आरामशीर.
हे ह्यात ना काय टाकायचं आता घरी
नंबर आहे
त्या नंबर येईल असं ना.
एक नंबर आहे. तर जनरली गहू बिहू दळीतो ना आपण, तर दोन नंबर दोन नंबर नाही लावायचे.
हा, त्याला
तर हे जाळे
जाळ्या दिलेत नाही ते वेगवेगळ्या पद्धतीच्या.
ओके ओके हे दोन नंबर ही
जी गव्हाची ना दाजी, गव्हाची पीठ लावा मग.
आणि बाकीचे खोबऱ्याला एक आणि दोन नंबर. बाकीचे जे लिहिलं आहे ना हे बघ इकडं बघ,
हे चाक पण दिले हो का त्याला?
चाक पण फिट करायचे, पण चाक मला वाटतं नको फिट करायला.
हा,
बरोबर बरोबर आहे. एका जागा
ऐका ना,
हे
हालत होते.
हा आपल्याला का हलवायची नाहीये ती ना.
फिट आहे. जाळी एक नंबर गहू तांदूळ भगर मैदा पापड बरं का.
हा,
आणि जाळी नंबर दोन गहू बाजरी ज्वारी नागली तांदूळ साबुदाणा इतर पिठासाठी कॉमन म्हणजे दोन नंबर आहे. हे चणा डाळ उपवासाचे पदार्थ जाड पिठासाठी, चार आणि पाच गव्हाच्या रव्यासाठी इडली ढोकळा लाडू इतर पदार्थ.
ढोकळा.
मला वाटतंय,
आणि ही सहा नंबर जाळी ना गहू बाजरी भरडा हळदीचे तुकडे त्याच्यासाठी.
हा, मसाला पण होतो ना ह्याच्यामध्ये.
मला काय वाटतं माहितीये का, ऐक ना, आता काय करायचं माहितीये का, पहिलं नाणींचं ना ह्या उपासाचं खराब व्हायच्या आधी उपासाचं दळून घ्यायला पाहिजे, आहे का
हम्म हम्म
हम्म
नाही?
एक जाळी नंबर टू इन वन चक्की वापरून जाळीच्या पुढील वापरची माहिती आहे. जाळी नंबर दोन व तीन हळद दळणे, जाळी नंबर पाच मिरची मसाला, जाळी नंबर सहा सात खारी खोबरे मिरची तेलकट ओलसर पदार्थ.
हम्म
सहा सात आठ म्हणजे आठ नंबर मोळी मोठा जर पाहिजे असेल ना खोबरं थोडं, हे आठ नंबर जाळी.
हा,
म्हणजे हे आठ नंबर कुठं
मला वाटतं डाळ बीळ करायचं का बरडायला.
होय?
हा, ऐका आरामशीर चाका बी बसतील तिथे ठेवून द्यायची चाक.
हे कसं लावायचं माहिती आहे
ओके, आणि हे ना हे
ब्रश इथं ही इकडे गेलेलं ते ब्रश.
का? नाही, हे कसं लावायचं माहिती आहे का?
हो हा
हां हो,
दे इकडे.
हे बघ दोन पिशव्या आहेत.
आई माझा चुवा आलाय बघा ना.
दोन दिलेत का? ह्याला लावायचं असतं ते त्याला हे करायचं असतं.
अगोदर ह्याला लावायचं असतं ते.
हा, पिशवी लावून ठेवायचं. आलं आलं म्हणू किती गडबड ग याची बया. आलं आलंय कसला हाणलं त्यानं.
हे मग
काय झालं, तू घाबरला काय ग पिल्लू?
आणि आता बाकीचं हे असं.
पॅक कर
नाही नाही दाजी, हे ह्याला लावायचंय वर.
पॅक कर.
दाजी हे ह्याला लावायचंय.
पाठीमागं काय घडे मला काय वाटतं माहिती आहे
ह्याचं काय म्हटलं दाजी?
सामान म्हणून ठेवायचा बॉक्सच नाही ना.
तुम्ही दोघं कशाला आलात? आमच्या इकडं काम चालू आहे ना.
सामान तिथं वर फोटो काढते दाजी.
ठोकलं का?